अतिरेकी. ह्या निवडणुकीच्या अगोदर मोदी साहेब म्हणायचे, ये कांग्रेस जैसा मैं लव लेटर नहीं भेजता था, मैं सीधा घुसता था और मार देता था. पाच वर्षात एकदा हिंमत दाखवली नाही कडूच्या ना. छप्पन इंचाची छाती. अरे हो रे बापा, आम्ही काय काय बिगर छातीचे हो की काय? बल्हाडे पुरुष. हो रे बापा, आम्ही काय बकरीचे दूध पिलो की काय? हा, आमच्याही मायनं दूध पाजलं रे, गावरानी भाकरी खाल्लेली. आता तू काम काय? हे सगळे चुत्या बनवण्याचे तुम्हाला सांगतो. आणि हे सांगतो, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीतले आमचे जेवढे काही कार्यकर्ते ते बांधवांनो, इमानदारानं एक रुपयाचं काम झालं नाही. आता हे शिवाजी माने ते आलं भाजपमध्ये, परेशान झालं कोणचं, एवढं परेशान झालं. मला कोणती वेळ होती रे म्हणला काजल मला म्हणला मला सुब्या म्हणलं बोला बाई बोला काय. अरे काय नशीब रे म्हणला तू माहित अबे पाप केलास म्हणलं तू, पुण्य करावं लागते. आणि आज जर तू म्हणतो भाजपमध्ये जर गेलो तर इमानदार तुझ्या ठिकाणी मी राहिलो असतो की रे. मी म्हणलो याला शिवाजीराव तुम्हाला म्हणतो पुण्य करावं लागते, पाप केलं की तुम्हाला म्हणतो असंच होते. आता तरी सुधार म्हणलो, आता तरी बघ, आता बघ भेटलंय आम्हाला कार्यालयामध्ये त्या तहसीलमध्ये. ठीक आहे ठीक आहे, दोन दिवसाच्या नंतर विचार करतो म्हणला. माने साहेब आता कसं काय नाही म्हणलं, आता इकडंच हो काय की म्हणलं. म्हणलं चला चारी धाम झाली, आता मक्का मदिना शिल्लक आहे. ये आले ये आले, काळजी करू नका, ते ये ना. म्हणून बांधून आता मी कसं आहे, मी जरा नौका हो बरं तुमच्यामध्ये. चव्हाण साहेब म्हणले आता हे काँग्रेसचं भाषण कसं करते की म्हणले, त्याला माहित आहे, खात्री आहे. बांधवांनो, आपण गेली राजकारण करत असताना तुम्हाला म्हणतो कोण्या पक्षाचा, कोण्या पंथाचा, कोण्या जातीचा, कुठल्या भाषेचा हा विचार कुठल्याही राजकीय पुढाऱ्याने केला नाही पाहिजे आणि करू नाही. निवडून आल्याच्यानंतर लोकप्रतिनिधी म्हटल्याच्या नंतर प्रल्हादराव पाटील हे सर्वांचाच लोक लोकप्रतिनिधी म्हणजे तुम्हाला म्हणतो आमजनतेचं ते द्वार आहे, लक्षात आहे त्याची व्याख्या. म्हणून जात पात धर्म पंथ भाषा हे याच्यापासून कुठेतरी विरहित तुम्हाला सांगतो असला पाहिजे तो उमेदवार आणि तो लोकप्रतिनिधी.